वॉश होते आपली गाडी आता मस्तपैकी. तयारी चालू झालेली आहे गावाला जायची. फुल साबून साबून करून टाकला एकदम. लवकर तयारी झालेली आहे गावाला जायची. बॅगा अजून अर्ध्या पोचल्यात आपल्या गावाला.
आणि मी बोलल्याप्रमाणे 3 वाजता बरोबर निघालेलो आहे.
काका. 2 वाजता बोललो होतो आपण, 3 वाजले आता. 3 वाजायला आले.
चलो मुंबई.
मावशी रेडी, काका रेडी, आता तयारी करतात. कोणत्याही चांगल्या प्रवासाची सुरुवात आपण गणपती बाप्पाच्या नावाने घेतो, त्यामुळे आपण नारळ फोडतो आता. नारळ फोडून गणपती बाप्पाचा आशीर्वाद घेऊन प्रवासाला सुरुवात करायची आहे. प्रवास सुखकर हो म्हणून देवबाप्पाचा आशीर्वाद घ्यायचा आहे आपल्याला. हा का फटक्यात.
फुकट भेटते म्हणून, पण प्रवाशांना हवा तेवढा भुर्दंड पडतोय ना. डबल त्याची बहिणा सगळा खर्च.
फक्त एंट्री केलं आणि लगेच निघालं, पण काम बीम सगळं झालंय.
मला थांबलो आपण थोड्या वेळासाठी CNG भरायला, पण एक प्रॉब्लेम झाला आहे की लाईट गेले आणि लगभग 2 तास लाईट येणार नाही असं बोलत आहेत. तर आता काय करायचं, कुठं जायचं विचार चालला आहे. महाडवरनं जायचं की महाडला एक CNG station आहे आपल्या तिथे, पण तिथून गेलो तर आपलं लगभग 26 किलोमीटर अंतर वाढेल, टाईम पण वाढेल. संध्याकाळी जरा घरी पण उशीर होईल तर काय इथं थांबायचं का पेट्रोल भरून पुढे निघायचं, तेच विचार करतो आहे. कारण वातावरण पूर्ण पावसाचं झालेलं आहे. पावसाच्या पाठीमागे वातावरण पूर्ण पावसाचं झालेलं आहे, काळोख झाला आहे सगळा. सो त्यामुळे सगळी गडबड झाली आहे इथे. थोडं थांबतो आता अजून एक 20 मिनटं वाट बघूया अजून, आणि जर नाहीच काय झालं तर मग आपण महाड मार्केट जाऊ, कारण का CNG भरणं गरजेचं आहे. नंतर पूर्ण गावाला आपल्याला फिरवायची सुद्धा आहे गाडी. आता CNG नसेल तर मग वाट लागेल आपली.
सो थोडा वाट बघूया काय होतंय. बरेचशी मंडळी या ह्याच्यामुळे लाईनीतून गेला, कारण का त्यांनी डायरेक्ट सांगितलं की 2 तास लाईट येणार नाही, त्यामुळे बरेचसे माणसं ते गेले. आपली लाईन खूप पाठी होती एंडला तिकडे, त्यामुळे बरीचशी लाईन गेली. आपण आलो पुढे, आता थांबायचं की नाही आपण पण विचार करतोय. जाऊया, थोडा वाट बघूया अजून. आला आपलं नशीब चांगलं तर भेटेल पटापट, नाहीतर मग जाऊ. वरून बघू शकता पूर्ण पावसाच झाला आहे ढगाळ एकदम, वारा बिरा सुटलाय जोरात. सो त्या वाऱ्यामुळे लाईट गेलेली आहे आणि आपली वाट लागलेली आहे. आपल्याकडे तेवढं CNG तर आहे की आपण 50 ते 60 किलोमीटर जाऊ, पण पुढे पण महत्त्वाचं आहे ना आपल्याला जाणं. मस्त असा सूर्य दिसतो एकदम.
पाण्याचे थेंब पण वरवर जातात वाऱ्यात.
विजा बिजा कडकडायला लागल्यात आता.
3 hours later.
रात्री येता येता बराच उशीर झाला, तरी पण आपण एक 10 9:30 वाजेपर्यंत पोचलो इथे, 9:30 10 वाजेपर्यंत. गाडीची हालत पाण्यामुळे आणि पावसामुळे बरीचशी खराब झाली. मध्ये आपल्याला दाखवता आलं नाही, कारण का काय सुधारलंच नाही मला. आपण पाण्यामुळे गाडी टाकली पाण्यामधून, मग गाडीमध्ये सगळं पाणी पाणी जमा झालं. आता धक्का मारतात, आता हे बघ, धक्का मारतो तिथं उगाच. थांबा ना, चालू करतो मी. कशाला धक्का मारताय? चालू करून पाठी घ्या ना. पाणी इतकं जमा झालं ना गाडीमध्ये, पाठच्या सीटला, कारण पाण्यामधून गाडी टाकली तेव्हा सगळं पाणी काढत बसलो आणि लाल लाल झाली गाडी पूर्ण. हा. बरीचशी हालत बेकार झाली त्याची. पप्पा उतारावर नाही, खाली जाईल गाडी. सगळी लाल लाल झाली पूर्ण. आणि हा इथं पाणी आहे.
आता डायरेक्ट कोणी येईल ना याच्यात, म्हणून ते मागे आणली.
आपण तिथं पूर्ण येणार ते.
थोडीशी हवा आतमध्ये जाईल.
बघा. सगळं असं पाणी ते इथे आहे, पाणी जमा झालंय बघा. म्हणजे पाण्यातून गाडी टाकली ना, त्यामुळे झालं हे सगळं. सकाळचं वातावरण वा वा वा, गावचं आहे एकच नंबर. माहोलच वेगळा होतो गावचा.
बऱ्यापैकी खार पडल्या गाडीवर त्याला. त्याला पुसतो जरा आतून बाहेरून, जरा पुसून घेतो, धुवून घेतो. त्या घाण असं ठेवून बरं वाटत नाही गाडी आपल्याला. मस्त असा पक्ष्यांचा चिवचिवाट चालू आहे. ए व्हिडिओला इथे आता एंड करतो. आता काय बरं वाटत नाही, पण आता एंड करूया इथेच. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.